नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. धोकेबाज पक्षापासून आणि राजकारणी घराण्यापासून सावध राहा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेस आणि राहुल गांधींवर हल्लाबोल. जम्मू काश्मीरमध्ये नरेंद्र मोदी यांच्या सभेपूर्वी भारतीय सैन्याच्या मोठी कारवाई, दोन दहशतवाद्यांचा केला खात्मा. कर्नाटक पोलिसांमध्ये गणेश मूर्ती, महाराष्ट्रातील जनता हे दृश्य कधीच विसरणार नाही, कर्नाटक सरकारचा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तीव्र शब्दात निषेध. रुपाली चाकणकरविषयी सोशल मीडियावर अश्लील मजकूर, पोलीस तपासणीची चक्र फिरली, दोघांना अटक. तोडगा निघणार का? धनगर समाजाच्या मागण्यासंदर्भात आज मुख्यमंत्र्यांसोबत पंढरपुरातील पंढरपुरातील आंदोलकांची बैठक. बैठकीकडे लागले सोलापूर जिल्ह्याचे लक्ष. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेची मशाल पेटणार, सोलापूर मतदारसंघावरून महाविकास आघाडीत वादाची ठिणगी. सगळे सोयऱ्याचा कायदा दोन हजार सतरा सालीच लागू, देवेंद्रजींनी केला आहे, मंत्री चंद्रकांत पाटलांचा बार्शीतून दावा. राजन पाटील, यशवंत मानेंना मोहोळची जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, उमेश पाटलांचा हल्लाबोल. विरोधकांनी मला पंतप्रधानांची ऑफर दिली होती, नितीन गडकरी यांचा गौप्यस्फोट. पत्रकार परिषदेमध्ये केली दिली महत्त्वपूर्ण माहिती. माझ्या साहेबांना पैशाने ओवाळता का? तुमच्यासारखे पन्नास मुख्यमंत्री त्यांच्यावर ओवाळून टाकू. आनंद दिघेंचे पत्र लेखन करणाऱ्यांचा दिघें पैसे उधळण्यावर हल्लाबोल.